शेळगीतील मित्रनगरातील एकवीस वर्षीय युवकाने इन्स्टाग्रामवर स्टोरी शेअर करत गळफास घेऊन आत्महत्या केली.
सोलापूर शहरातील शेळगी परिसरातील मित्रनगर येथे राहणाऱ्या एकवीस वर्षीय प्रज्वल बसवराज केन्नुरे याने चोवीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी दुपारी दोन वाजण्याच्या सुमारास राहत्या घरात साडीच्या सहाय्याने गळफास घेत आत्महत्या केल्याची धक्कादायक घटना समोर आली आहे. मिळालेल्या माहितीनुसार प्रज्वलने आत्महत्येपूर्वी आपल्या इन्स्टाग्राम अकाउंटवर दोन स्टोरीज शेअर केल्या होत्या. पहिल्या स्टोरीत त्याने लिहिले, आज हम है कल हमारी यादें होंगी, जब हम ना होंगे तब हमारी बातें होंगी. तर दुसऱ्या स्टोरीत त्याने लिहिले, सॉरी पब्लिक, माफ करा मित्रांनो, खूप मोठा निर्णय घेतला आहे मी. माझ्या आईची, माझ्या भावाची काळजी घ्या, हीच माझी इच्छा आहे. प्रज्वल हा मार्केट यार्ड येथे काम करत होता. त्याच्या पश्चात आई आणि एक लहान भाऊ असा परिवार आहे. या घटनेची माहिती मिळताच पोलिसांनी तात्काळ घटनास्थळी धाव घेतली. प्रज्वलला उपचारासाठी सोलापुरातील एका खाजगी रुग्णालयात दाखल करण्यात आले. मात्र डॉक्टरांनी त्याला मृत घोषित केले. त्याचा मृतदेह शवविच्छेदनासाठी सोलापुरातील शासकीय रुग्णालयात अर्थात सिव्हिल हॉस्पिटल येथे पाठवण्यात आला आहे. या घटनेची माहिती समजताच रुग्णालयात नातेवाईक आणि मित्रांनी मोठी गर्दी केली. पोलिसांनी या प्रकरणाचा तपास सुरू केला असून आत्महत्येचे नेमके कारण शोधण्याचे प्रयत्न सुरू आहेत.